बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे मोदक तर झालेच पाहिजे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एकदम छान आणि सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यातून मोदक कसे बनवायचे आणि एकदम सोपे आणि साधे सिंपल आहे, पण अगदीच मैत्रिणींनो तुम्ही पहिल्याच प्रयत्नात तुमचे मोदक अगदी परफेक्ट असे बनतील अशी मी तुम्हाला आज साहित्य आणि अचूक प्रमाण सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, आता वेगवेगळ्या मोदक तर बनवलेच जातात. आता प्रत्येकाच्या घरी कुणाला खव्याचे मोदक आवडतात, तर कुणाला आपलं सारणाचे मोदक आवडतात, तर कुणाला उकडीचे मोदक आवडतात. तर मी आज तुमच्यासाठी एकदम नवीन आणि युनिक पदार्थ घेऊन आलेला आहे, जो आपल्याला अगदी रोजच्या प्रसादामध्ये, आता गणपती येणार आहे, दहा दिवस आपल्याला प्रसाद बनवायचाच आहे आणि प्रत्येकाच्या सोसायटीमध्ये पण प्रसाद दिला जातो किंवा वाटला जातो. तर त्यामुळे आपण ही अशी सिंपल साधी रेसिपी पण बघू शकतो आणि मस्त प्रसाद पण बनून जाऊ जाईल. तर इथे आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते, व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी इथे एक वाटी ब बेसन पीठ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. आता आमच्या घरामध्ये गोड फार कमी खाल्लं जातं म्हणून मी गोडाचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे आणि नंतर आपल्याला कोटिंग पण करायची आहे शुगर पावडरची. सो मी अर्धी वाटी शुगर घेतलेली आहे. थोडंसं कोकोनट किसून घेतलेलं आहे बारीक एकदम खोबरं, तुम्ही रेडीमेड शॉपमध्ये मिळतं ते पण घेऊ शकता पावडर. आता मी इथे एक वाटी जे बेसन घेतलं होतं ते छान असं आधी कढई गरम नाही आहे बघू शकता, आधी मी चाळून घेतलं आहे कारण आपल्याला पूर्ण मोकळं सुटसुटीत पीठ हवं आहे, कुठेही पिठाला लम्स वगैरे नको राहायला. आणि छान असं एकदम एक सेकंद आधी मी त्याला छान मस्त तापवून घेतलेलं आहे, अगदीच एक एक ते दीड मिनटं. आता त्यानंतर मी आधी एक चमचा थोडंसं गावरान तूप घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे तूप गावरान पांढरं कसं, आता हे म्हशीच्या ग दुधाच्या साईचं तूप बनवलेलं आहे मी घरी. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडेल, त्यामुळे कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आता हे पीठ भाजताना अजिबातच घाई करायची नाही, एकदम आपलं झिरो गॅसवरती थोडं थोडं हळूहळू भाजायचं आहे आपल्याला पीठ, कारण जोपर्यंत आपण त्याचा खमंग वास येत नाही सुगंध, तोपर्यंत आपल्याला गॅस काही बंद करायचं नाही. आता तुम्ही बघू शकता इतके थोडं थोडा कलर सुटायला लागला आपल्या बेसन पिठाला.
आता हे मोदक तुम्ही म्हणाल लाडूसारखे लागणार, अजिबात नाहीत, एकदम खव्यासारखे, खव्याचे जे आपण मोदक बनवतो ना सेम तसेच लागणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी फक्त वेळ आणि पेशन्स पाहिजे, कारण आपल्याला बेसन पीठ एकदम झिरो गॅसवरती थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आहे, कारण नंतर ज्यावेळेस पूर्ण आपलं पीठ भाजून होतं त्यावेळेस पूर्ण ते बेसन पीठ पण तूप सोडायला सुरुवात करतं. मला एक वाटी बेसन पिठाला अगदीच अर्ध्या वाटीपेक्षा कमी, म्हणजे अर्धी वाटीचं प्रमाण धरू शकता तेवढं तूप लागलेलं. आणि हे सारखंच चमच्याने हलवत राहायचे, कारण खाली लागायला पण नको. आता मी इकडे साखर घेतलेली आहे, त्याला आपण मस्त बारीक पावडर करूया. तुम्ही पावडर न करताही वापरलं तरी चालेल, कारण आपल्याला पाकच बनवायचा आहे. त्यानंतर मी थोडं थोडं बेसन भाजत आल्यानंतर थोडंसं खोबरं किसून घेतलेलं होतं ना, ते पण ॲड केलेलं आहे त्यामध्ये. अगदी साधी सिंपल आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. यामध्ये काही तुम्हाला जास्त तामझाम किंवा एक्स्ट्रा घराच्या साहित्यातून बनणार आहे. आणि आमच्या घरात फार गोड कमी प्रमाण कमी असतं, त्यामुळे मी साखर थोडीशी कमीच घातली आहे. जर तुमच्या घरामध्ये जास्त गोड खाणारे असतील तर तुम्ही पाऊण वाटी साखर पण घेऊ शकता. आता हे पीठ बघा एकदम रवाळ झालेलं आहे, कारण आता ते भाजतच आलेलं आहे. आता थोडं थोडं तूप घालून आपल्याला भाजवतच राहायचं आहे, कारण जोपर्यंत छान असं गोल्डन ब्राऊन कलर होत नाही किंवा आपलं पीठ तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं, कारण त्याची टेस्ट एकदम खव्यासारखीच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे बघा एकदम लाल झालेलं आहे मस्त असं, आणि तूप पण कसं सुटायला लागलंय, म्हणजे आपलं पीठ झालेलं आहे. आता तुम्ही साखरेची पावडर नाही केली, डायरेक्ट साखर टाकूनही पाक बनवू शकता, पण मी म्हटलं चला पटकन होईल म्हणून म्हटलं पटकन पावडर बनवून घेऊया. आता मी त्याच पॅनमध्ये टाकलेली आहे साखर अर्धी वाटी आणि अगदी तीन ते चार चमचे मी पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला पाक एकदम मस्त एक तारी पाक बनवायचा आहे, जो घट्ट आपण लाडूला बनवतो तसाच. अगदीच तीन ते चार चमचे मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं पाक बनलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता हा पाक आपला पूर्ण झालेला आहे, तोपर्यंत आपलं बेसनही अगदीच थंड कोमट होत आलेलं आहे. आता पूर्ण पाक पण आपला झालेला आहे आणि मी त्याला पाच मिनटं थोडंसं कोमट होऊ दिलं थंड, कारण एकदम गरम गरम नाही टा नाही ॲड करायचं आपल्याला त्यामध्ये.
अगदी साधी सिंपल पटकन बनणारी रेसिपी आहे. आणि आता आपले तर गणपती बाप्पा येणारच आहे, आगमन होणार आहे, त्यामुळे आपल्याला रोजच प्रसाद काय बनवायचा हे नक्कीच रोजच टेन्शन येणार आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासाठी मी खूप काम सोपं करते. आता इकडे बघा आपण जे बेसन टाकलेलं आहे एकदम त्याची ग्रेव्ही मस्त पटपट हलवून घ्यायचं, कारण ते लगेचच पाक घट्ट असल्यामुळे पटकन ते जाडसर बनून जातं. आणि जर तुमचं पाक जर तुम्हाला वाटतंय एकदम हे सारण एकदम घट्ट झालंय किंवा याचे आता मोदक कसे बनणार असं वाटत असेल ना, तर त्यावेळेस तीन ते चार चमचे तुम्ही थोडंसं वरून दूध टाका टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दूध पण टाकलं ना तर काही प्रॉब्लेम होणार नाही. एकदम थंड दूध टाकायचे, अगदीच एक एक चमचाच टाकायचे, जर जेवढं लागेल तुम्हाला तेवढंच ॲड करा. आता हे सारण बघा अगदीच आपलं ब रेडी आहे, कोमट झालेलं आहे कारण आता गरम नाही आहे, त्यामुळे आता मी त्यामध्ये विलायची पावडर पण ॲड करणार आहे. विलायचीचा फ्लेवर इतका छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता या यामध्ये आपण सुकं खोबरं पण घातलेलं होतं ना, ते त्यामुळे आपण ज्यावेळेस भाजायलाच घातलं होतं त्यामुळे त्याची पण टेस्ट इतकी छान लागते, सुंदर लागते. तुम्ही करून बघा मैत्रिणींनो. आणि आता सगळ्या घरामध्ये आता नवीन नवीन प्रत्येकाच्या घरात आता मी बघा इथे थोडंसं दोन चमचे दूध ॲड केलं, त्यानंतर बघू शकता इतकं सुंदर आपलं सारण बनलेलं आहे. आता हे तुम्ही लगेचच थोडंसं कोमट होऊ द्या आणि लगेचच तयार करायला घ्या. मोदक आपले इतके सुंदर बनतात ना. आता हे सारण आपलं रेडी आहे आणि आता त्याला मी थोडंसं एक पाच मिनटं कोमट होऊ देणार आहे आणि चांगलं मॅश करू करून करून घ्यायचं आहे. आता बघा आपलं सारण एकदम कोमट झालं आहे. आता मी साच्याला तूप लावून घेतलेलं आहे, मोदकाच्या साच्याला थोडंसं आतल्या साईडनी, म्हणजे आपले मोदक पटकन निघतील. बघू शकता एकदम सुंदर आणि इतका छान बाप्पाला प्रसाद आपला तयार झालेला आहे मैत्रिणींनो. आता एका प्लेटमध्ये मी थोडीशी साखर घेतली होती, त्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला बारीक करून, कारण आपल्याला वरून मस्त गार्निशिंग करायचं आहे. म्हटलं चला आज काहीतरी युनिक आयडिया करू, तर म्हटलं चला साखरेचीच पावडर यूज करून आपण मस्त असं त्याला व्हाईट कोटिंग पण देऊ. आणि जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही प्लेन पण ठेवू शकता, ते पण इतके सुंदर दिसतात. मी दोन्हीही प्रकारचे बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता इतके सुंदर दिसतात. आणि बेसन एकदम आपलं छान भाजलेलं होतं त्यामुळे त्याचाही कलर इतका मस्त गोल्डन ब्राऊन आलेला आहे. इथं मी कुठलाही ऑर्गॅनिक कलर किंवा काहीही यूज केलेलं नाही आहे एक्स्ट्राचं. तर बघू शकता इतकं सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे.
आता तुम्हाला कोटिंग करणार असेल तुम्ही तर करू शकता किंवा असेही. आता नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर फेसबुकवरून बघत असाल तर प्लीज फॉलो करा आणि अशाच नवनवीन आणि एकदम घरच्या साहित्यातून आणि सुंदर सोप्या रेसिपीज मी घेऊन येणार आहे. त्यामुळे cook with Ashwini ला सबस्क्राईब करा आणि असंच मस्त खा, स्वस्त राहा. मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.